हसणं होईल सोपं, जीवन होईल खास. पलूस आणि परिसरातील नागरिकांच्या आता दाताच्या उपचारासाठी सांगली, कोल्हापूर, पुणे, मुंबईची धावपळ थांबणार. पलूस शहरातील एकमेव अत्याधुनिक दातांचा दवाखाना, जिथे सिंगल व्हिजिट रूट कॅनल ट्रीटमेंटसह दातांच्या सर्व समस्यावर खात्रीशीर उपचार. डॉक्टर प्रणव सचिन सुतार यांचे Smile Studio Multi Speciality Dental Clinic, Bhosale Plaza, New ST stand समोर, पलूस. अपॉइंटमेंटसाठी संपर्क 7272827227 आणि 8793751625. कापुसखेडमध्ये बिबट्याचा पाळीव कुत्र्यांवर हल्ला.
एवढं कुत्रं बसलं त्याला पाय वाजवून दिला की त्यानं.
ईश्वरपूर कापूसखेड रोडवरील घटना. ईश्वरपूर ते कापूसखेड मार्गावर असलेल्या म्हसोबा मंदिरासमोर बिबट्याने पाळीव कुत्र्यांवर केलेल्या हल्ल्यामुळे परिसरात मोठी दहशत पसरली आहे. बिबट्याने एकाच रात्रीत तीन कुत्र्यांचा फडशा पाडल्याने ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण आहे.
त्याला हलवून गेलं.
वन विभागाने या बिबट्याचा तातडीने बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांनी केली आहे.
ते तिथं पांढरं फुलं दिसते बघा पुढून जाताना. लाईट लावले की पण दिसते.
कापूसखेड येथे सर्जेराव पाटील यांचे घर म्हसोबा मंदिर समोर आहे.
खाट वगैरे पडलेली दिसते ना. खाट पडली की तिथं.
11 डिसेंबर रोजी रात्री अंदाजे 9:30 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली.
तेव्हा तिथं पलीकडे आहे ते.
पाटील यांनी घरासमोर लोखंडी खाटेला साखळीने बांधलेल्या त्यांच्या पाळीव कुत्र्यावर बिबट्याने अचानक हल्ला केला.
तेव्हा ते दोघं.
अजून आहेच तिथे.
यामध्ये बिबट्याने कुत्र्याच्या नरडीचा घोट घेतला.
लाईट लावल्यावर सुद्धा आहे. आणि आत्ता गेलं.
कुत्रे खाटेला बांधलेले असल्यामुळे बिबट्याने त्याला खाटेसह 5 फूट ओढत नेलं. हल्ल्याचा आवाज आणि कुत्र्याच्या किंकाळण्या ऐकून पाटील कुटुंब घराबाहेर आले. घटनेचे संपूर्ण दृश्य सीसीटीव्हीमध्ये कैद झालं असून यामुळे बिबट्याच्या हिंस्रपणाची कल्पना येते. पाटील कुटुंबीय बाहेर आल्यानंतरही बिबट्या जागेवरून हटत नव्हता. मुलांनी आरडाओरडा केल्यावर तो काही अंतरावर जाऊन थांबला होता. या दरम्यान बिबट्याने सर्जेराव पाटील यांच्या अंगावर धाव घेण्याचाही प्रयत्न केल्याने कुटुंबातील सदस्यांचा जीव धोक्यात आला होता. थोड्याच वेळात त्याच बिबट्याने शेजारील वस्तीवरील आणखी दोन पाळीव कुत्र्यांवर हल्ला करून त्यांना ठार केले. एकाच रात्रीत बिबट्याने तीन कुत्र्यांचा जीव घेतल्यामुळे ग्रामस्थांमध्ये मोठी दहशत पसरली आहे. बिबट्याचे हल्ले मानवी वस्तीजवळ होत असल्याने लहान मुले आणि नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न गंभीर बनला आहे. या धोकादायक बिबट्याचा तातडीने शोध घेऊन त्याला जेरबंद करावे अशी जोरदार मागणी सर्जेराव पाटील आणि समस्त कापूसखेड ग्रामस्थांनी वन विभागाकडे केली आहे.
एवढं कुत्रं बसलं त्याला पाय वाजवून दिला की त्यानं.
तिखट खाऊ घालणारी गोड माणसं स्वाद मसाले घेऊन आलेत स्वाद मिरची महोत्सव 2025. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. यापेक्षा स्वस्त मिरची व मसाले कुठेच नाहीत. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी घरगुती मसाल्यांचे माहेरघर स्वाद मसाले, पलूस, विटा आणि तासगाव. संपर्क 7530986666 आणि 7530806666.